नमस्कार. महालय श्राद्ध, पक्षश्राद्ध म्हणजेच पितृ पंधरवडा सुरू झाला आहे. सर्व पितरांच्या आणि मयत आप्तेष्टांच्या प्रीत्यर्थ भाद्रपद वद्य पक्षात मरणतिथीस किंवा अमावस्येच्या दिवशी पक्ष म्हणून जे श्राद्ध करतात त्यास महालय श्राद्ध असे म्हणतात. यासाठी पितरांचा उच्चार करावा. सर्वांच्या उपदेशाने चार दिशांना चार धर्मपिंड दान करावेत आणि पितृ पंधरवडा असा साजरा करावा. सर्वप्रथम वडील, आजोबा, पणजोबा यांना आव्हान करून गंध, फुले, यज्ञोपवीत यांची पूजा करावी. संकल्प करून भाताचे तीन पिंड माझ्या वडिलांना, आजोबांना, पणजोबांना देतो असे म्हणावे. पिंडाला तूप, गंध, पुष्पांनी पिंड पूजा करावी आणि जुन्या मार्गाने परत या असे म्हणून पिंड हलवावेत. माझा वंश वृद्धिंगत व्हावा, मला अन्नप्राप्ती होवो, पितर संतुष्ट होवोत अशी प्रार्थना करावी. कपाळाला गंध लावून पिंडाला वंदन करावे आणि पितरांचे विसर्जन करावे. भाद्रपद कृष्ण प्रतिपदा ते भाद्रपद कृष्ण अमावस्या या कालावधीला पितृपक्ष म्हटले जाते. या काळात आपल्या पितरांना उत्तम गती, उत्तम लोक प्राप्त व्हावा यासाठी हे महालय श्राद्ध तर्पण केले जाते. ज्याने त्याने आपल्या घरातील गेलेल्या लोकांची तिथी कोणती आहे ते पाहून तेथे दिवशी श्राद्धकर्म करावे. जर एखादी स्त्री सवाष्णपणीच वारली आणि तिला मुलगा असेल तर तिचे स्मरणार्थ या दिवशी एक सवाष्ण जेवायला सांगतात. वडील हयात असेपर्यंत मुलांनी ही अविधवा नवमी करायची असते. गाईला हळदी कुंकू लावून भोजनाचे पान सुद्धा द्यावे. ब्राह्मणास शिधा द्यावा, तसेच वाडी ठेवावी. आपल्या पितरांप्रती कृतज्ञता पितृपंधरवड्यात व्यक्त करावी. अशा पद्धतीने भारतीय संस्कृतीत जन्मापूर्वीचे तीन संस्कार, जन्म ते मृत्यू नऊ संस्कार आणि मृत्यूनंतरचे दोन संस्कार असे सोळा संस्कार सांगितलेले आहेत. तर कशी वाटली माहिती नक्की कमेंट करा. माझ्या चॅनेलला भरभरून सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.